एखाद्या जेंट्सनी एखाद्या मुलावर अत्याचार केलेला असतो आणि तो सांगू शकत नाही. म्हणजे अशाही केसेस आहेत की एक म्हणजे मी त्या गावाचं नाव घेत नाही, पण बरंच दुरून ते आले होते माझ्याकडे आणि त्यांच्या मिसेसला घेऊन आले होते. ही एक सारखी टेन्शनमध्ये, डिप्रेशनमध्ये.
हं.
तिला काउन्सिलिंगमध्ये घेतलं तर तरीही बोलायला तयार नाही. शेवटी त्यांना बाहेर काढलं. मी मगाशी सांगितलं जसं पाच सात मिनिटाची एक टेक्निक आपण यूज करतो, थोडंसं त्याला फ्री केलं, थॉट्स फ्री केलं आणि नंतर मी विचारलं. विचारायला लागलं, ती रडायला लागली. म्हणजे तिला सांगताच येत नव्हतं की नवऱ्याला सांगता येत नव्हतं, तिलाही नव्हतं, दोन मुलं होती, सगळ्यांना घेऊन आले होते आणि बरेच वर्ष झालं ते डिप्रेशनमध्ये होते. काय काहीतरी पंधरा ते वीस वर्ष डिप्रेशनमध्ये होते. औषधं, गोळ्या सगळं चालू, पण ते डिप्रेशनमधून बाहेर पडत नव्हते. ज्यावेळेस ती मोकळी झाली त्यावेळेस तिला विचारलं की काय नेमकं काय झालं होतं, असं काय घडलं होतं. हा तुमच्या इच्छेविरुद्ध हिप्नॉटिझममध्ये काहीच करता येत, तुमची इच्छा पाहिजे तरच तुम्ही सांगता.
बरोबर. बरोबर.
मग त्यावेळेस तिने सांगितलं की सर तुम्हाला प्लीज कुणाला सांगू नका. म्हणजे नाही सांगणार मी, तुमच्या मिस्टरांना नाही सांगणार. का सांगणार नाही? जर मी जर त्यांना सांगितलं तर तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवाल का?
हं.
नाही, तुम्ही ट्रीटमेंट पण घेणार नाही.
बरोबर. बरोबर.
मग ती म्हटली सर दरवाजा लावून घेतला, सगळे इतके घाबरले होते. म्हटलं सांगा, नीट सांगा काय झालं. म्हणजे मी लहान होते माझ्या आईकडे असताना, त्यावेळेस आजोबांनी माझ्यावर दोन ते तीन वेळा लैंगिक अत्याचार केला.
अरे वाह!
म्हणजे तेव्हापासून ती डिप्रेशनमध्ये, आजोबा पण गेले पण ते डिप्रेशनमधून बाहेर नाही. ते म्हणले तुम्ही जर सांगितलं तर मी माझा नवरा मला सोडून देईल. म्हणलं तसं काय होणार नाही, आपण मी सांगणार नाही त्यांना. हा, आपण थेरपीमध्ये ट्रीटमेंटमध्ये आपण तुम्हाला याच्यातून पूर्णपणे बाहेर काढू, औषधं गोळ्यांची काय तुम्हाला गरज पडणार नाही. ट्रीटमेंट झाल्यानंतर साधारण चार पाच महिन्यांनी त्याच्या मिस्टरांचा फोन आला, सर मला हे दुसरी बायको मिळाली आता.
हं, हं.
म्हणजे ही लग्न झाल्यापासून ही डिप्रेशनमध्ये, म्हणजे आधीपासून, म्हणजे मी डिप्रेशनचाच त्याचा अवस्था पाहिली, पण आज मी नवीन सगळं अनुभवतोय.
बरोबर.
ती अगदी मन मोकळं राहते, तिच्या आयुष्यात चांगल्या पद्धतीने ते जीवन जगते, अगदी आनंदाने जीवन जगते. तर अशाही केसेस आहेत की जे आपण guilt सांगू शकत नाही.